नमस्कार मंडळी, चला करूया आपण शेवग्याची भाजी. त्यासाठी इथं मी भाजी घेतली आहे. हे बघा, पानं पानच काढताना काढून घ्या आणि चांगली मोठी मोठी आता चिरून घ्या. पानं काढल्यात म्हटलं चांगलं काही बारीक चिरायला लागणार नाही. मी इथं वेळतीच्या सायाने चिरत आहे, तुम्ही चाकूच्या सायाने पण चिरू शकता. इथं बघा, अशी छोटी छोटी पानं असतात. मी आणि पुढं दाखवतोच तुम्हाला कशी भाजी असते ते. ही मिर मिरग निघाला की ही भाजी खायची असते. बघा बघा, मिरगानंतर पाच सहा दिवस खाल्ला असता तर चालेल. मला जरा लेटच भाजी मिळाली. बघा, ही अशी पानं असतात छोटी छोटी शेवग्याची भाजी. आपण शेंगा खातोय त्या झाडाची ही भाजी. बघा, भरपूर घेतली आहे कारण आमच्यात माणसं पण भरपूर आहेत म्हणून भरपूर घेतली आहे. बघा, स्वच्छ आधी धुवून घ्या भाजी. मी कढईतच उकडत घालणार आहे, त्यामुळे मी आणि नंतर त्याच कढईत भाजी करणार आहे. बघा, स्वच्छ धुवून घ्या जरा चांगली, खूप सारी घाण निघते त्या भाजीत. पाणी एकदा काढून घ्या, पूर्ण नितळून घ्या. तर ही भाजी आपली धुवून झालेली आहे. आता ही उकड उकडण्यासाठी मी पाणी घालत आहे. बघा, जर कवळी भाजी असली तर थोडंच पाणी घाला, म्हणजे जरा जून भाजी आहे. तूर डाळ घातली आहे मी त्या भाजीत उकडण्यासाठी. तिकडं उकडत ठेवल्या तोपर्यंत इकडं आपण कांदा चिरून घेऊया. चला, कसा मोठा बारका कसा आवडते तसा चिरून घ्या. बघा, आता उकडत आलेली आहे ही भाजी आपली. ही माझी जरा जून असल्यामुळे मी जास्त वेळ उकडणार आहे. उकडली की अशी चाळणीत गाळून घ्या आणि पूर्ण गार झाली की आपल्याला चांगलं ह्यातलं पाणी काढून पिळून भाजी मगच फोडणी टाकायची. जेवढं पाणी काढशील तेवढी भाजी चांगली लागणार आहे. करकळून पिळायची आहे ही भाजी आपल्याला. गार झाल्यावर पिळा. कढई ठेवा, त्याच कढईत मी आता भाजी करून घेणार आहे. उकडत घातलेल्या त्यात तेल जरा भरपूर घाला भाजीला, ह्या भरपूर तेल घातलं असं तेवढे चांगलं. कांदा घाला आधी भाजण्यासाठी. बघा, कांदा आपला भाजत आलेला आहे. हळद घाला कलरसाठी, मिक्स करून घ्या.
हिंग घालायचं आहे भाजीला. हिंगामुळं टेस्ट छान लागते भाजीला आपल्या. बघा, तिखट घाला, चांगलं मिक्स करून घ्या तिखट ते. मीठ घाला चवीनुसार, चांगलं मिक्स करून घ्या. मग भाजी चांगली पिळून घ्या. हां, मला जरा हिंग कमी वाटायला आणि जरा घालत आहे मी इथं बघा. आणि उकडलेली आणि चांगली पिळलेली भाजी त्यामध्ये घाला आणि चांगलं मिक्स करून घ्या. सगळीकडे चटणी मीठ लागू झालं पाहिजे. रोज खालासा तरी ही औषधी आहे. बघा, आपण काय वर्षभर ही भाजी खाऊ शकत नाही. मिरग लागला तर माणसांना ह्या भाजीची आठवण येते. खूप छान लागते, नक्की करून बघा ही भाजी. आणि कुणी कुणी करून खाल्ली आहे ते मग कमेंटमध्ये सांगा.